हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आज एक खूप छान स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हा स्नॅक्स तुम्ही संध्याकाळच्या भुकेसाठी झटपट तयार करू शकता. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तर मी कसा बनवला हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर मी इथे थोडीशी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन वेळा पाण्यामध्ये. त्यानंतर मेथीला मी बारीक इथे चिरून घेणार आहे. तर हा स्नॅक्स बनवण्यासाठी मी इथे मेथीचा वापर केलेला आहे. मेथीच्या ऐवजी तुम्ही पालकचा देखील वापर करू शकता किंवा इतर कुठली भाजी तुम्हाला आवडत असतील ती पण यामध्ये आपण वापरू शकता. तर इथे मी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून मेथीला बारीक मी चिरून घेतलेला आहे. अगदी जास्त बारीकही करायची गरज नाही आहे, थोडीशी मोठी ठेवली तरीही चालेल. तर पहा अशा पद्धतीने इथे सर्व मेथी जी आहे ती मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे गॅसवरती मी एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिकचा पॅन. त्यामध्ये एक चमचा मी तेल घातलेला आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर बारीक चिरलेली मेथी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि मेथीला साधारणतः पाच मिनिटे आपल्याला पूर्ण कोरडी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मेथीला पाणी सुटतं परतत असताना, त्यामुळे घाई करायची नाही. अगदी स्लो फ्लेमवरती पाच मिनिटे मेथीचं पूर्ण पाणी सुकून कोरडी होत नाही अशा पद्धतीने तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. मेथी इथे तयार झालेली आहे. इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक मोठी कटोरी, त्यामध्ये एक चमचा अजवाईन घातलेला आहे, अर्धा चमचा मी यामध्ये जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर मी यामध्ये घातलेला आहे, अर्धा चमचे धनेपूड घातलेले आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालायचे आहे आणि दोन चमचे यामध्ये मी देसी तूप घातलेलं आहे. तूप नक्की घाला, याने छान मस्त खुसखुशीत बनतात. हे सर्व साहित्य घालून झालेलं आहे. मसाले आपण आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण फ्राय करून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी पण घातलेली आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया अगोदर. तर पहा इथे मी मस्त मिक्सही करून घेतलेलं आहे. पहा छान मिश्रण जे आहे मिक्स झालेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक पिठाचा घट्टसर असा आपण गोळा तयार करून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. एकदमच जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि जास्त पातळ किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही. अगदी मीडियम आपल्याला याची एक पोळी लाटता येईल अशा पद्धतीचा हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने असा मी पिठाचा गोळा इथे तयार करून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा तेल घालून तेलामध्ये आपण पुन्हा एकदा मळून घेऊया आणि आता गोळा छान चकचकीत झालेला आहे, मस्त तयार झालेला आहे. आणि आता हा आपण साईडला ठेवून देऊया.
आता यामध्ये मी इथे तीन भाग करून घेतलेले आहे. तीन मोठे पराठे तयार करून घेणार आहे मी. पीठ साईडला ठेवून दिलेलं आहे. इथे मी एक दोन चमचे तूप घेतलेला आहे. यामध्ये मैदा घातलेला आहे एक चमचा. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण पराठा तयार करून घेऊया. जमेल तितकं पातळ हा पराठा आपल्याला तयार करायचा आहे. खाली लागत असेल, खाली चिटकत असेल तर यामध्ये थोडंसं सुकं पीठ पण घालायचं आहे. सुकं पीठ घालून हा पराठा आपल्याला मस्त पातळ असा लाटून घ्यायचा आहे. तर पहा, मी इथे मस्त पातळ मोठा एक पराठा तयार करून घेतलेला आहे. आपण तयार करून घेतलेली पेस्ट यावरती आपण टाकायची आहे आणि हाताने सर्व बाजूंना सारखीच लावून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती थोडंसं सुकं पीठ टाकायचं आहे आणि हे चारही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. असा चौरस मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं सुकं पीठ घालून याला आपण लाटून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे पुन्हा एकदा पराठा जो आहे लाटून घेतलेला आहे आणि आता पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्याच्या बॅक साईडनं उलटा करून यावरती आपण लाटण्याने हलक्याशा हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. बस एवढंच. आणि आता चाकूच्या सहाय्याने याला आपण कट करून घेऊया. आपल्याला हवा आहे तो आकार देऊन आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी ते कट करून घेतलेले आहेत. पहा, मस्त छान जाडसर अशा झालेल्या आहेत. आणि आता हे सर्व आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर ह्या वड्या तयार करत असतानाच मी इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वड्या देखील आपल्या पूर्ण तयार झालेल्या आहेत आणि आता यांना आपण छान डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. मस्त छान कडक तेलामध्येच ह्या वड्या ज्या आहेत आपण तळून घ्यायच्या आहेत. तर सर्व वड्या मी तेलामध्ये टाकत आहे.
साधारणतः पाच मिनिटे स्लो टू हाय फ्लेमवर आपण ह्या वड्या तळून घेऊयात. वड्यांना मस्त लालसर कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. आणखी पाहू शकता वड्या ज्या आहेत कच्च्याच आहेत, पूर्णपणे तळलेल्या गेलेल्या नाही आहेत. आणखी दोन चार मिनिटे मी तळून घेणार आहे. तर आता पहा वड्यांचा कलर मस्त चेंज झालेला आहे, छान ब्राऊनसर कलर आलेला आहे. आणि आता मी वड्यांना काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने बाकी सर्व राहिलेल्या वड्या देखील आपण तळून घ्यायच्या आहेत. तर खूप झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि चवीला एकदम खमंग आणि खुसखुशीत बनतो. खूप छान आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या ह्या मेथीच्या वड्या इथे तयार आहेत. तर हे आपण चहासोबत किंवा सॉससोबत, जामसोबत, कशासोबतही सर्व करू शकतो. खायला अगदी भन्नाट लागणारा हा पदार्थ आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय, टेक केअर आणि धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.